दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये गुन्हेगारीचे सत्र काही केला थांबण्याचं नाव घेत नाहीये. यामुळे व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nashik पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारी वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नाशिकमधून सत्याऐंशी गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलाय. नाशिकमध्ये गुन्हेगारी व टवाळखोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे सामान्य नागरिक हैराण झालेत. याच पार्श्वभूमीवर व लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने Nashik पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे.
आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सराईत गुन्हेगार, रेकॉर्डवरचे गुन्हेगार, क्रियाशील गुन्हेगार यांच्यावरती प्रतिबंधक कारवाईची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने परिमंडळ एकमध्ये यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत एकूण बावन्न गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये विशेष बाब म्हणजे काही प्रकरणामध्ये जे गुन्हेगारांचे साथीदार आहेत परंतु त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही आहे, ते गुन्हेगारांसोबत नेहमी वावरतात आणि नजीकच्या काळात ते अशा प्रकारचा गुन्हा करण्याची शक्यता आहे.
Bureau report, Daksh news, Nashik.